palghar मध्ये मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला केलेल्या धक्काबुक्की प्रकरणी श्रमजीवी संघटनेचे विवेक पंडित आणि कार्यकर्त्यांनी आज अखेर सरेंडर केले. शंभर जणांना अटक करून घेण्याची मागणी यावेळी विवेक पंडित यांनी केली आहे. तर पोलिसांनी मात्र माहितीनुसार फक्त सदतीस जणांवर गुन्हा दाखल केला आहे. त्यांनाच अटक केली जाईल अशी माहिती सुद्धा दिली आहे. डोहाळे जेवण आंदोलनाच्या वेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना धक्काबुक्की झाली होती. या प्रकरणी कार्यकर्त्यांवर गुन्हाही दाखल करण्यात आला होता. दरम्यान या प्रकरणी अद्यापही जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांचं कामबंद आंदोलन हे सुरूच आहे.
जिल्ह्यातील अंगणवाडीत शिकणाऱ्या बालकांना निकृष्ट दर्जाचा आहार मिळतो म्हणून चोवीस तारखेला श्रमजीवी संघटनेच्या वतीने डोहाळे जेव जेवणाचं जे आयोजन आहे ते आंदोलन आहे ते जिल्हा परिषद कार्यालयावर करण्यात आलं होतं. मात्र त्यावेळी तिथूनच्या मुख्य कार्यकारी अधिकारी ह्यांनी आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी श्रमजीवी संघटनेच्या जे अध्यक्ष आहेत विवेक पंडित त्यांच्यासह अठरा जणांवरती गुन्हे दा गुन्हे palghar पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले. आपल्यासोबत स्व स्वतः विवेक पंडित आहेत, त्या स्वतःला अटक करून घेणार आहेत. नेमकी काय भूमिका त्यांची पुढची असेल आपण जाणून घेऊया. भाऊ, सांगा की हे जे आंदोलन करण्यात आलं नेमकं कशासाठी आंदोलन करण्यात आलं होतं, नेमकं काय घडलं आणि पुढची तुमची आता भूमिका काय असेल?
हा आदिवासी जिल्हा आहे आणि आदिवासी बालकं भुकेने मरतात. मुलांना वाचावं, त्यांना पोटभर अन्न मिळावं, त्यांच्या जगण्याचा अधिकार त्यांना मिळावा, ही साधी मागणी होती. आठ महिने मुलांच्या आहाराचे पैसे दिले गेलेले नाहीत. पाच महिने अंगणवाडी सेविकांचं मानधन जे काही तुटपुंज आहे ते दिलं गेलेलं नाही. अमृत आहाराचे दहा रुपये देण्याचं वाढवून कबूल केलं होतं ते देण्यात आलेलं नाही. कोणत्याही बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांच्या नेमणुका नाहीत. त्यानंतर रिक्त पदं भरलेली नाहीत. हे मूळ मूलभूत प्रश्न आहेत. ते जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना विचारायला जाणं हा गुन्हा ठरतो या लोकशाहीमध्ये. हे दुर्दैव आहे. म्हणून देशाच्या स्वातंत्र्याच्या रक्षणाकरता, लोकशाहीच्या रक्षणाकरता ह्या इथल्या अधिकाऱ्यांनी जो मस्तवालपणा केलेला आहे त्यासाठी आम्ही आज तुरुंगात जात आहोत, जामीन नाकारत आहोत आणि जोपर्यंत या संदर्भामधला गुन्हा सरकार मागे घेणार नाही तोपर्यंत तुरुंगात राहण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आमचं लोकशाहीच्या रक्षणाकरता आमच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, पोलिसांनी आम्हाला बोलावलं आहे, आम्ही आनंदाने जात आहोत आणि जामीन नाकारून तुरुंगात जायचं एवढा निर्णय आमच्या हातात आहे, बाहेर यायचा निर्णय आमच्या हातात नाही.
palghar हून संतोष पाटील, maharashtra one.